ठाण्यात जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात वसंत विहार इथे करण्यात आले आंदोलन. याप्रसंगी भाजप वाहतूक सेल अध्यक्ष प्रशांत मोरे आणि पदाधिकारी यांनी आंदोलन केलंय. आव्हाड यांच्या पोस्टरला काळे फासून तसेच जोडे मारून निषेध व्यक्त करून जोरदार आंदोलन करण्यात आले. वाहतूक सेल अध्यक्ष प्रशांत मोरे यांनी प्रतिक्रिया दिली आहेत.
हे जे आव्हाड आहे ते शाहू फुले आंबेडकर यांच्या नावाखाली नेहमी त्यांच्या नावाखाली म्हणजे जगतात, राजकारण करतात. त्यांनी आता परत एकदा दाखवून दिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्यांनी सिद्ध केले की त्यांचं म्हणजे त्यांची लायकी काय आहे राजकारणातली, त्यांनी सिद्ध केले. आम्ही मागणी करतो सर्व बहुजन समाजाच्या वतीने की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे आणि त्यांच्या आमदारकीचा राजीनामा त्यांनी द्यावा.
काही ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत, त्यांनी माफी देखील मागितली आहे, मात्र तरी सुद्धा रस्त्यावरती आक्रमक भूमिका मांडतात. तुमची दिशा काय असेल?
माफी मागायचा प्रश्न काय, त्यांच्यासारख्या माणसाने असं जर करणं म्हणजे माफी मागणं म्हणजे हे जाणून बुजून करायचं आणि माफी मागायचं हे थोडी चालणार आहे. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, त्यांनी आमदारीचा राजीनामा दिला पाहिजे. त्यांनी
तुम्ही कशा प्रकारे आंदोलन केलं, काय काय केलं?
आज काय?
आज आता ते इथं नव्हते, नाही तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासलं असतं. आमच्याकडे पोस्टर होतं, आम्ही पोस्टरला काळं फासून आमच्या जी भावना होत्या त्या आम्ही व्यक्त केल्यात.
तुमचं नाव आणि पद?
माझं नाव प्रशांत मोरे, मी भारतीय BJPचा ट्रान्सपोर्ट सेल अध्यक्ष आहे.